मातंग समाजाला शिक्षण आणि रोजगाराच्या प्रवाहात आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. गट तट विसरून मातंग, महार, खाटीक आणि मांग समाज संघटित झाला तरच विकासाची दारं उघडतील, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. Kolhapur आत झालेल्या मातंग परिषदेत ते बोलत होते.
शनिवारी सायंकाळी Kolhapur आत मातंग समाज न्याय हक्क परिषद पार पडली. दसरा चौक इथं आयोजित परिषदेला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. रिपब्लिकन चळवळीतील मातंग समाज अजूनही मागास राहिलाय. रोजगाराची पुरेशी साधनं उपलब्ध नाहीत आणि शिक्षणाच्या प्रवाहापासून हा समाज बाजूला पडलाय. या समाजाला आता शिक्षण आणि रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. गट तट बाजूला ठेवून मातंग, महार, खाटीक आणि मांग समाजानं संघटित झालं पाहिजे, असं नामदार आठवले यांनी नमूद केलं. दरम्यान अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला नियमित वित्तपुरवठा करावा असा ठराव या परिषदेत करण्यात आला. मातंग समाजाचा आरक्षण सूचीमध्ये समावेश आहे, पण राजकीय हक्क मिळत नसल्याची खंत मच्छिंद्र सकटे यांनी व्यक्त केली. मातंग आणि बहुजन समाजाची वज्रमूठ बांधण्यासाठी ही परिषद असल्याचं उत्तम कांबळे यांनी नमूद केलं. प्राध्यापक शहाजी कांबळे, अण्णा वायदंडे, संजय लोखंडे, विजय काळे यांनीही या परिषदेत भाषणं केली. यावेळी BK Kamble, Balwant Mane, Ashok Gaikwad, Parshuram Wadekar, Gautam Sonawane यांच्यासह रिपब्लिकन चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.